सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे वाजलेत 9:15 झालेत आणि इकडे असं वाटतं खूप वातावरण म्हणजे खूप टाईम झालेलं आहे असं वातावरण झालेलं आहे. असं वाटतं 10-11 वाजलेत आणि बघितलं तर 9:15 झालेत. माझी आंघोळ झाली, पवित्र झाली, मिस्टर आणि प्रणम्य राहिलेत. तर आता आम्ही दुसऱ्या इथेच बाजूला एक गाव आहे, आमचे नातेवाईक आहेत, त्यांच्याकडे चाललो आहे. काय मिस्टरांची थोडीशी टॉयलेट बाथरूमची सोय नाही आहे इथे व्यवस्थित, म्हणून तिकडे चाललो आहे. तर तिकडनंच आंघोळ वगैरे करून मग रेडी होणार आहे. तर तुम्हाला मी गावचं वातावरण दाखवते सकाळचं. हे बघा, हे आमचं लगनघर पाहू शकता. वाटतं ना तुम्हाला पण खूप टाईम झाला असं. हे बाबा, हे पवित्रा, हे पवित्राची मेहंदी. आणि हे ना चिंचेचं झाड आहे, याला हे पान एक पण नाही, पण चिंचा भरपूर लागलेल्या आहेत. हे बघा इकडे. आणि ह्या साईडला बेलाचं झाड आहे, तुम्हाला दाखवते मी.
पाणी संपलं नाहीये.
हे बघा, हे बेलाचं फळ आहे. याला बेल पण भरपूर लागलेत आणि पिकलंय पण तिकडे एक बेल, म्हणजे खूप उंचावर आहे, काढता पण येत नाही आहे. आणि खरंच खूप छान वाटते बघा गावचं, म्हणजे गावाला असं. आणि इथे ना थोडासा भाजीपाला पण लावलाय, तुम्हाला दाखवते मी काय काय लावलंय. इथे बसलेत ना हे बाबा, हे आमचे सासरे लागतात. झाड काय एवढं मोठं नाही, पण आंबे बघा किती लागलेत कैऱ्या. हे बघा, ह्या सासूबाई लागतात. हे बघा मिरच्याची झाडं आणि मिरच्या पिकल्यात अक्षरशः झाडाला. इथं त्यांनी थोडंसं असं घरापुरतं लावलंय घरात खाण्यासाठी. आणि जाम तिखट आहेत ह्या मिरच्या. हे बघा टॅमॅटो झाडाला असं. हे आमच्या दिराचंच वावर आहे. हे बघा वांगे, वांग्याला किती फुलं आलेत. वांगे पण नाही आहेत अजून, फुलं आलेत पण छोटे छोटे आलेत वांगे. हा बघा कढीपत्ता, ओरिजिनल वास एकदम सुगंध. हे मिरचीच आहे, इकडे कच्चे टोमॅटो आहेत. गावाला हीच एक खूप छान असतं की सर्व नॅचरल खायला भेटतं, घरातलंच असतं, दारात लावलेलंच यांची शेती आहे घरासमोरच. हे ओळखता तुम्ही काय आहे, कसलं कणीस आहे हे? याला बाजरी बोलतात, ते बाजरीचं कणीस आहे. हे बघा इथे आलेत वांगे.
पाहू शकता गावठी वांगी. हे बघा, भरपूर आले, तीन आहेत ह्या झाडाला. हेच एक खूप छान आहे बघा फ्लावर, पण ती खराब झाली आहे फ्लावर. इकडे अजून हे बघा, इकडे पण आहे, पण एकदम पिवळी आहे. मला वाटतं काहीतरी खराब झालेली आहे ती. इकडे पण वांग्याचे भरपूर झाड लावलेले आहेत. आणि हे पपया, पपया पाहू शकता, एकदम अशा हाताशी आहेत, हात लागेल आपला असा. इथे पण पिकल्यात. ते एकच आहे. मला मी कोथिंबीर दाखवते. हे बघा, ही कोथिंबीर आहे, कोथिंबीर इथे लावलेली आहे. आणि इकडे ना मेथीची भाजी पण आहे, पण खूप ते गवत आलं आहे त्याच्यामध्ये, भाजीमध्ये. त्यांच्या घरी लग्न आहे ना, त्यांनी काही एवढं लक्ष दिलं नसेल. हे पाहू शकता, हे बघा मेथीची भाजी. तर आज लग्न आहे. आम्ही चाललो होतो दुसऱ्या गावी मिस्टरां आणि आंघोळीसाठी. मिस्टरांनी आंघोळ नव्हती केली, सोय नव्हती तिथे म्हणून. तर दुसऱ्या गावी आमचे नातेवाईक आहेत, तिथे चाललं. दुसऱ्या गाव म्हणजे असं जवळजवळच आहे, अर्धा एक तासाचं गाव आहे ते. आणि आज दुपारी 2चं लग्न आहे, तर लग्नाचा व्हिडिओ पण तुमच्याबरोबर शेअर करेल, गावचं लग्न. आणि गावचं काय, मुंबईचं काय, आता सारखेच लग्न होतात, गावी हॉलमध्ये लॉन्समध्ये लग्न होतात. आणि हे बघा गावचं वातावरण किती सुंदर आहे, बैल. मला हे वातावरण खूप आवडतं आणि माझी खूप इच्छा आहे की म्हणजे नंतर गावी जायचं असं, की मला खूप खूप आवडतं असं गावचं वातावरण. अशा गावच्या वातावरणामध्ये राहायला वगैरे खूप आवडतं. पाहू शकता. आणि जास्ती टाईम झालेला नाही आहे, 9:30 झालेले आहेत. इथे स्कूल आहे आणि गावी पण स्कूल चालू आहे एप्रिल महिन्यामध्ये. आणि हे आहे उक्कडगाव. उक्कडगाव नाव आहे गावाचं, पण उकडत वगैरे नाही इकडं, गरमी नाही होत.
आम्हाला ज्यांच्या घरी जायचं होतं आम्ही त्यांच्या घरी आलो होतो आणि त्यांच्या दरवाजात बाहेर पण म्हणजे अशा अंगणामध्ये भरपूर झाडं होते, कढीपत्त्याचं होतं, पाहू शकता तुम्ही. आणि इथे हे झाड आहे ना मोसंबीचं होतं. मला पहिलं असं वाटलं की लिंबाचंच आहे, पण नाही, ते मोसंबीचं झाड होतं. आणि त्याला असं छोट्या छोट्या मोसंब्या लागल्या होत्या आणि एक दोन अशा पिकलेल्या पण होत्या, त्या पाखरांनी खाल्ल्या होत्या आणि त्याचं फक्त सालटं राहिलेलं असं. आणि गावच्या ठिकाणी प्रत्येक गोष्ट नॅचरल मिळते. हे पहा, इथे ना गावठी वेल मला दिसला. गावठी वेल म्हणजे गावठी घेवडा असतो ना, त्याचा वेल आहे आणि त्याला लागलेला पण होता घेवडा. हे पहा, आमच्या आंघोळी वगैरे झाल्या होत्या, आमच्या म्हणजे मिस्टरांच्या वगैरे, आणि आम्ही निघालो होतो. ते रेडी झाले होते, मला रेडी व्हायचं होतं. आणि हे पहा गावची घरं, आणि खरंच खूप सुंदर वाटतं ह्या वातावरणामध्ये. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. परत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.